ज्या किल्ल्याच्या पायथ्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि afjalkhan यांच्यामध्ये लढाई झाली आणि या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. जो किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बहादुरीचा आणि पराक्रमाचा साक्षीदार आहे, तो किल्ला म्हणजे किल्ले प्रतापगड. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या pradnyas joyful life या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण प्रतापगड किल्ल्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याला एक रेखीव असं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला शिवकालीन रूप देण्यात आलं आहे. महाबळेश्वरपासून प्रतापगड किल्ला अवघ्या 20 ते 22 किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या प्रवेशद्वारापासूनच या किल्ल्याची सुरुवात होते, परंतु किल्ल्याच्या अगदी अर्ध्यापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधून घेतला होता. हा किल्ला बघण्यासाठी 2 ते 3 तासाचा कालावधी लागतो. या किल्ल्याचा टेहाळणी बुरुज आता आपल्याला दिसू लागला आहे. हा किल्ला बघण्यासाठी अनेक शैक्षणिक सहली देखील या ठिकाणी आल्या होत्या. या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे. आपल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्या इथे पार्क करून पुढे आपल्याला चालत जावे लागते. प्रतापगड किल्ला या ठिकाणाहून किती मनमोहक दिसतो आहे. उन्हापासून संरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कॅप देखील घेऊ शकता. तसेच प्रतापगड किल्ल्याविषयी तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही या ठिकाणाहून गाईड देखील करू शकता. गाईडची सुविधा इथे उपलब्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सन 1656च्या पूर्वार्धात जावळीवर अचानक छापा घालून चंद्रराव मोऱ्यांची गढी काबीज केली. या जावळीच्या खोऱ्यातून फिरत असताना शिवाजी महाराजांचं लक्ष एका डोंगरानं वेधलं. तो डोंगर म्हणजे ढोरप्या डोंगर. या प्रतापगड किल्ल्याचं पूर्वीचं नाव ढोरप्या डोंगर होतं. या डोंगरावर फक्त चढू शकत होते ते वाऱ्याचे झोत आणि उतरू शकत होते ते केवळ पाण्याचे प्रवाह. अशा जागी गड हवाच, कोकण मार्ग रोखणारा. छत्रपतींचे निर्णय झटपट. त्यांनी पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांना या ठिकाणी गड बांधण्याची आज्ञा दिली. हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी गडाचे बांधकाम सुरू झाले.
1658च्या उत्तरार्धात गड बांधूनही पूर्ण झाला. धन्य ते कारागीर. छत्रपतींनी माणसंच अशी जोडली होती, वाघासारखं काम करणारी. फक्त 2 वर्षामध्ये 2 मैल तटबंदीच्या परिसराचा काहीसा फुलपाखरासारखा आकार असलेला एक भक्कम गड तयार झाला. तो गड म्हणजे किल्ले प्रतापगड. या किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ आता आपण आलेलो आहोत. दुरून गडाकडे पाहिल्यावर गडाचा दरवाजा कोठे असावा ही शंका आपल्याला येते, कारण लांबून पाहिले तर या ठिकाणी फक्त बुरुज दिसतो. जोपर्यंत आपण जवळ येत नाही तोपर्यंत आपल्याला हे प्रवेशद्वार दिसत नाही. या प्रवेशद्वाराची रचना काहीशी गोमुख आकाराची केलेली आहे. हे प्रवेशद्वार अतिशय भव्य असून त्यावर प्रचंड मोठे खिळे लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सूर्योदय झाल्यानंतर हे दरवाजे उघडायचे आणि सूर्यास्त झाल्यानंतर ते बंद केले जायचे. आजही हेच नियम या ठिकाणी पाळले जातात. या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये एक तोफ आपल्याला बघायला मिळते. तसेच मशाल ठेवण्यासाठी असलेले दगडी स्टँड देखील या ठिकाणी आहे. प्रतापगड किल्ल्यावरील सर्वात सुंदर जागा म्हणजे टेहाळणी बुरुज. आपल्या चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण हा बुरुज पाहिला आहे, परंतु हा बुरुज प्रत्यक्षात पाहायला मिळणार याचा आनंद काही वेगळाच होता. प्रतापगड म्हटलं की सगळ्यात पहिलं आपल्या मनात या बुरुजाचं चित्र येतं. या प्रतापगड किल्ल्याच्या इतर भागांचे फोटो पाहिल्यानंतर आपल्याला लगेच कळत नाही की हा कोणता किल्ला आहे, परंतु या टेहाळणी बुरुजाचा फोटो पाहिल्यानंतर आपल्या लगेच लक्षात येते की हा प्रतापगड किल्ला आहे. या टेहाळणी बुरुजाकडे जाताना आम्हाला 2 जाते बघायला मिळाले. हे दोन्ही जाते दगडी असून पूर्वीच्या काळी धान्य दळण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. या टेहाळणी बुरुजाच्या खाली एक चोरवाट आहे. आपण अगोदर ही चोरवाट बघूया. या चोरवाटेचा दरवाजा अगदी छोटा आहे. पुढे अगदी गुहेसारखा मार्ग असून थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला विस्तीर्ण असा प्रदेश बघायला मिळतो. समोरच दूरवर पसरलेल्या डोंगर रांगा, हिरवीगार गर्द झाडी यांनी आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. इथून काहीसा सफेद असलेला भाग दिसतो. त्या ठिकाणी afjalkhan ची कबर आहे असे सांगितले जाते, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे.
आता आपण टेहाळणी बुरुजाकडे जाऊया. या टेहाळणी बुरुजाकडे जाणाऱ्या शिवकालीन पायऱ्या आज 350 वर्षानंतरही चांगल्या आणि सुस्थितीमध्ये आहेत. या टेहाळणी बुरुजाच्या मध्यभागी एक भला मोठा भगवा ध्वज आहे. या टेहाळणी बुरुजाची रचना अशा पद्धतीने केली आहे की गडाच्या पुढील बाजूने चालून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवता यावी, तसेच शत्रू आल्यानंतर त्यांवर मारा देखील करता यावा. टेहाळणी बुरुज बांधण्यामागची राजांची कल्पकता नजरेत भरल्या वाचून राहत नाही. या टेहाळणी बुरुजाचा दोन्ही बाजूचा भाग असा लांब बनवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला असे चौकोनी जागा बघायला मिळते. या चौकोनाला जंगा या नावाने संबोधलं जातं. गडावर जागोजागी आपल्याला अशा जंगा बघायला मिळतात. नजर चुकवत शत्रू प्रवेशद्वारापर्यंत आलास तर त्यांवर या ठिकाणाहून मारा केला जायचा. टेहाळणी बुरुज पाहून झाल्यानंतर आता आपण परत पुन्हा पहिल्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूने आपल्याला वरती किल्ल्याकडे जायचे आहे. थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर डाव्या बाजूला दिसतो आहे तो आहे राजमार्ग, परंतु सध्या हा राजमार्ग बंद आहे. या राजमार्गाच्या पुढे आहे नगारखाना, परंतु तो देखील आता आपल्याला बघायला मिळत नाही. प्रतापगडावर जागोजागी अनेक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट आहेत. या ठिकाणी तुम्ही जेवण आणि नाश्ता करू शकता. तसेच या रणरणत्या उन्हामध्ये थंडगार कोकम सरबत, लिंबू सरबत तसेच ताक देखील घेऊ शकता.
श्री भवानी देवी हे छत्रपतींचं कुलदैवत. हे मंदिर राजांनी स्वतः बांधून घेतलं आहे. या मंदिरामध्ये अष्टभुजा महिषासूर मर्दिनी श्री भवानी देवीची मूर्ती आहे. या धावपळीच्या राजकारणामध्ये तुळजापूर येथे दर्शनात जायला राजांना काही सवड मिळेना, म्हणून नेपाळमधील गंडकी नदीमधून आणलेल्या शाळीग्रामाची ही मूर्ती बनवून घेतली आणि नंतर या ठिकाणी तिची स्थापना करण्यात आली. मंदिरामध्ये आपल्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार देखील बघायला मिळते. तसेच मंदिराच्या बाहेर तोफांचे काही अवशेष देखील ठेवले आहेत. या भवानी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एक हस्तकला प्रदर्शन देखील आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. या प्रदर्शनामध्ये कपडे, गृहोपयोगी वस्तू तसेच अनेक कलाकुसरीच्या वस्तू यांचा समावेश होता. या प्रतापगड किल्ल्याच्या युद्धाचा एक नकाशा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या नकाशावरून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी किती बुद्धिमत्ता, कल्पकता आणि समयसूचकता वापरली आहे याचा एक अंदाज आपल्याला या ठिकाणी येतो. भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण या किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे निघालो आहोत. वरती गेल्यानंतर आपल्याला अनेक ठिकाणाहून या किल्ल्याच्या टेहाळणी बुरुजाचं दर्शन घडतं. हा प्रतापगड किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये राजांचे निवासस्थान, दरबार आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी असायच्या. दर्शनी गडावर शत्रूने कब्जा मिळवलाच तर पुन्हा आतून तटबंदीचे कवच असलेला गडाचा बालेकिल्ला इथून सुरू होतो. गडाच्या बालेकिल्ल्यात प्रवेश करू न देणारा एकमेव दरवाजा हा बंद केला तर पुन्हा आतमधून कोठे यावे ही शंका. शत्रूला पदोपदी बुचकळ्यात पाडण्याची राजांची दूरदृष्टी पदोपदी आपल्याला जाणवते.
बालेकिल्ल्यातून पुढे गेल्यानंतर आता आपण या किल्ल्याच्या सर्वात उंच जागी आलेलो आहोत. या ठिकाणी पूर्वी छत्रपतींचा राजवाडा होता. तो उद्ध्वस्त झाल्यानंतर त्याची आठवण राहावी म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती पंचधातूंनी बनवण्यात आली आहे. या मूर्तीचं वजन 4.5 टन आहे. तर आपल्याला एक प्रश्न पडतो की एवढं वजन असलेली मूर्ती गडावर आणली कशी असेल? परंतु ही अखंड मूर्ती या ठिकाणी आणण्यात आली नाही, तर ती काही पार्टमध्ये या ठिकाणी आणण्यात आली आणि नंतर जॉईन करून ही अखंड मूर्ती इथे बसवण्यात आली. या मूर्तीचं उद्घाटन त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते करण्यात आलं. या मूर्तीची उंची 36 फूट आहे. म्हणजेच मूर्तीची उंची 16 फूट आणि खाली जे बांधकाम आहे ते 20 फूट आहे. ही मूर्ती पंचधातूंनी बनवण्यात आली आहे. त्यामुळे ऊन, वारा, पाऊस याचा कोणताही परिणाम या मूर्तीवर होत नाही. आज इतक्या वर्षानंतरही ही मूर्ती आपल्याला नवीनच भासते. या प्रतापगड किल्ल्याचा रणसंग्राम महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली आणि तिकडे विजापूरची आदिलशाही हादरली. विजापूरचा दरबार भरला. बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई, तिने विडा उचलायला सांगितला. त्यावेळी अफजल खानाने विडा उचलला आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्यासाठी महाराष्ट्रात आला आणि याच प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. अशा या सह्याद्रीच्या नरसिंहाचा पराक्रम अवघ्या जगाने पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या बरोबर पाठीमागच्या बाजूस एक छोटेसे दत्त मंदिर आहे. या मूर्तीच्या शेजारीच एक शासकीय विश्रामगृह देखील आहे आणि बाजूला छोटीशी बाग बनवण्यात आली आहे. या बागेतून वरती तटबंदीवर जायला मार्ग आहे. या तटबंदीवरून फेरफटका मारताना जावळीच्या खोऱ्याचे विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळते.
छत्रपती शिवाजी महाराज हे एक शिवभक्त होते. या प्रतापगड किल्ल्यावर स्वयंभू इच्छापूर्ती केदारेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरामध्ये आता आपण दर्शन करण्यासाठी निघालो आहोत. असे सांगितले जाते की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज भवानी देवीचं मंदिर बांधणार होते, परंतु प्रतापगड बांधतेवेळी राजांना स्वयंभू शिवलिंग इथे आढळलं. राजांनी तात्काळ भक्तिभवानी मंदिर उभं केलं. afjalkhan भेटी निघतेवेळी राजांनी श्री शंभू महादेवास महापूजा बांधली होती. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्वयंभू महादेवाचं शिवलिंग आहे आणि त्यासमोर नंदी विराजमान आहे. या भवानी मंदिराच्या समोर मोकळी जागा असून पूर्वी त्या ठिकाणी दरबार भरला जायचा आणि तिथून या टेहाळणी बुरुजाचं विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळतं. संपूर्ण गड फिरून झाल्यानंतर आम्ही परतीच्या मार्गास लागलो. गड उतरत असतानाच आम्हाला प्रचंड भूक लागली आणि इथे असणाऱ्या एका हॉटेलमध्येच आम्ही जेवण केलं. जेवणामध्ये पिठलं भाकरी आणि वांग्याचं भरीत भाकरी असा बेत होता आणि चव देखील उत्तम होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक आणि शेअर देखील करा.